घेणारे हवे, तर Chhagan Bhujbal आम्हाला हे मंत्रिमंडळात हवे होते.
Chhagan Bhujbal साहेब आमचे ज्येष्ठ नेते आहे. मी पहिलं पण सांगितलं की त्यांनी महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये ओबीसीच्या चळवळीमध्ये खूप काम केलेलं आहे आणि ते गोरगरीब वंचित समाजासाठी त्यांनी आयुष्यभर लढा दिलेला आहे. त्यांच्याबद्दल आणि मंत्रिमंडळाच्या विषयी जे काही चर्चा होत आहे थोडी मला विसंगती वाटते. त्याचं कारण आहे की पूर्वी पण भुजबळ साहेबांची काही चर्चा दादांची, माझी, आमच्या सगळ्यांची काहीतरी झाली होती. त्या निमित्तानं थोडा त्यांच्या समजण्यामध्ये किंवा काही फरक आला असेल तर ते आम्ही चर्चा करून त्याचा मार्ग काढू. पण भुजबळ साहेबांचा आदर सन्मान ते कायम राखला जाईल आणि त्याच्यासाठी जे काही आम्हाला करावं लागेल ते आम्ही नक्की करू.
भुजबळ बोलले की त्यांच्या सूचना आहेत, त्यावर आम्ही पुढे काय ते बघू.
मला याविषयी काही बोलायचं कारण नाही आहे. सगळे आपापले मत मांडायला लागलेले आहे, ते मांडू द्या. शेवटी आमच्या पक्षाच्या अंतर्गतचा विषय आहे. आम्ही आमच्या पक्षांतर्गत चर्चा करून सन्माननीय भुजबळ साहेबांचा मान सन्मान कसा राखला जाईल त्याच्यासाठी आम्ही पूर्णपणे त्यांच्याशी चर्चा करून मार्ग काढू.